नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. स्वतंत्र भारताचे शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखले जाते ते म्हणजेच महात्मा गांधी. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी झाला. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होय. आईचे नाव पुतळाबाई. महात्मा गांधीजींनी आपले प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यावर इंग्लंडमध्ये बॅरिस्टर ही पदवी प्राप्त करण्यासाठी गेले. बॅरिस्टर ही पदवी प्राप्त केल्यावर वकिली करत असतानाच महात्मा गांधीजींना एक कडू अनुभव आला. गोरे लोक काळ्या वर्ण असणाऱ्या लोकांवरती अन्याय अत्याचार करत आहेत, म्हणून महात्मा गांधीजींनी त्यांच्या विरोधात अहिंसेचा मार्ग निवडला. आपल्या भारत देशातून ब्रिटिश लोक जावे म्हणून सत्य, अहिंसा, सत्याग्रह, स्वदेशी वस्तूंचा वापर करावा असेही सांगितले. महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ, दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, चले जाव अशा वेगवेगळ्या चळवळी करून आपल्या भारत देशातून ब्रिटिशांना त्यांच्या देशामध्ये परत पाठविले. त्याच पद्धतीने आपल्या भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेक समाजसुधारकांनी प्रयत्न केले. त्यातील एक म्हणजेच लाल बहादूर शास्त्री होय. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म एकोणीसशे चार रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराई यामध्ये झाला. अवघे दीड वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. माध्यमिक शिक्षण घेत असतानाच महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केलेली होती. त्यामध्ये लाल बहादूर शास्त्री यांनीही सहभाग घेतला. त्यामुळे ब्रिटिश लोकांनी लाल बहादूर शास्त्री यांना पकडले, सात वर्षाची तुरुंगवासाची शिक्षाही दिली. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये लाल बहादूर शास्त्री यांनीही काम केले. पंडित जवाहरलाल नेहरू यांचे निधन झाल्यानंतर म्हणजेच नऊ जून एकोणीसशे चौसष्ट रोजी आपल्या भारत देशाचे दुसरे पंतप्रधान म्हणून लाल बहादूर शास्त्री यांनी काम केले.
एकोणीसशे पासष्ट रोजी आपल्या शेजारील देश पाकिस्तान यांनी आपल्या भारत देशावरती हल्ला केला. त्यावेळी आपल्या देशाला एकजूट करण्याचं काम लाल बहादूर शास्त्री यांनी केले. त्यावेळी त्यांनी घोषणा केली, जय जवान जय किसान. यातूनच देश संघटित झाला आणि सैनिकांचे मनोबल वाढले आणि या दोघांच्या कार्यातून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. आणि म्हणून आपणही स्वातंत्र्य असे जपूया, आपल्या देशाला बलवान करूया. धन्यवाद.